शेतकऱ्यांनी पिकवलेल्या मालाला अनेकदा दर मिळत नसल्यामुळे मातीमोल दरात शेतमाल विकावा लागतो. कधीकधी कांदा, टोमॅटो, फुले, दूध, भाजीपाला रस्त्यावर फेकून दिल्याचं आपण पाहिलेलं असेल. मालाला दर मिळत नाही आणि प्रक्रिया करून विक्री करावी तर प्रक्रिया उद्योग उभा करण्यासाठी शेतकऱ्यांकडे भांडवल नसते. या सगळ्या परिस्थितीवर मात करत मराठवाड्यातील एक तरुण शेतकरी स्वतःच्या शेतात पिकवलेल्या हळदीची विक्री छत्रपती संभाजीनगर, पुणे शहरात करत आहे. बाजार दरम्यान होणाऱ्या चढ उतारावर त्याने उपाय शोधून काढलाय. त्यामुळे या तरुणाला दुप्पट फायदा होत आहे. दरम्यान परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील वालूर येथील आनंद काळबांडे असं या तरुण शेतकऱ्याचं नाव असून तो स्वतःच्या दोन एकर शेतामध्ये दरवर्षी हळदीचं पीक घेतो. त्याच्या हळदीला बाजार समितीत किंवा व्यापाऱ्यांकडे सर्वसाधारण दर मिळतो. या दरातून चांगले अर्थार्जन होत नव्हते, त्यामुळे त्याने हळद तयार करून थेट ग्राहकांना विक्री करण्याचा निर्णय घेतला. त्याने दुचाकीला दोन चाकी गाडा बांधला आणि त्यामध्ये एक गिरणी ठेवून ग्राहकांसमोर हळकुंडापासून हळद तयार करून विक्री करण्यास सुरुवात केली. सध्या बाजारात भेसळयुक्त माल विक्री केली जाते, त्यामुळे ग्राहकांना नैसर्गिक आणि चांगल्या पद्धतीची हळद खायला मिळावी असं मला वाटलं आणि मी हा व्यवसाय सुरू केला. माझ्या शेतात लागवड झालेल्या दोन एकरमधून तब्बल चाळीस क्विंटल उत्पादन होतं. व्यापाऱ्याला माल विकला असता तर मला एकरी दोन लाख रुपये मिळाले असते, पण मी थेट हळद तयार करून विक्री करत असल्यामुळे चार ते पाच लाख रुपये उत्पादन मिळते.